नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल मेथीचे पराठे. आता इझिली बाजारामध्ये मेथी अवेलेबल आहे, तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आता मेथीचे पराठे बनवण्यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली मेथी घालणार आहोत. मेथीची भाजी थोडीशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट मसाला, हळदी पावडर अर्धा चमचा, क्रश केलेला ओवा एक चमचा, सफेद तीळ दोन चमचे, चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व जिन्नस एकत्र करून पीठ मळून घेणार आहोत. जसं आपण पीठ चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण सर्व मळून घेणार आहोत. आता आपले हे जे पीठ आहे त्याला मी वरतून ऑइल लावून ठेवलेलं आहे. आता आपण हे दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता आपले दहा मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ असं सेट झालेलं आहे. आता आपण याचे पराठे करून घेणार आहोत.
आता आपण एक गोळा घेऊन इथे मेथीचे पराठे आपण तयार करणार आहोत. थोडंसं पीठ लावून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आता आपले मेथीचे पराठे पूर्ण असे तयार आहेत. आता आपण हे तव्यावरती भाजून घेणार आहोत आणि याला तुम्ही तूप, तेल काहीही घालू शकता आणि मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. याला दोन्ही साईडने मस्त आलटून पलटून छान फ्राय करून घ्यायचे. याला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा छान खरपूस भाजून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपले सर्व मेथीचे पराठे असे तयार आहेत आणि गरमागरम दहीसोबत खायचे खूप छान लागतात. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. नक्की सबस्क्राईब करा.